श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ओम श्री दुर्गा देवे नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. 3 ऑक्टोबर 2024 रोजी नवरात्र उत्सव सुरू होत आहे. नवरात्र उत्सवातील दुर्गा देवीची, आई भवानीची सर्वात प्रभावी सेवा दुर्गा सप्तशतीचं पारायण. आपल्या जीवनातील ज्या निरनिराळ्या समस्या आहेत त्यामध्ये प्रामुख्याने विवाह, संतती, शत्रुपीडा, आर्थिक समस्या, कुटुंबातील आरोग्य आणि शांतता याचा संबंध कुलदेवतेच्या कृपेशी आहे. बऱ्याच वेळा कुलदेवतेची सेवा आपल्याकडून होतच नाही आणि नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पारायण किंवा पाठ जर आपण केले, कुलदेवतेची ही अत्युच्च सेवा मानली जाते. मग नवरात्र उत्सवामध्ये दुर्गा सप्तशतीचं पारायण किंवा दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करावेत, किती पाठ करावे, कोणी करावे, पूजा मांडणी कशी करायची, पारायणाचे नियम कोणते, या पारायणाचं उद्यापन कसं करायचं आणि दुर्गा सप्तशतीचे पाठ करून नवचंडी केल्याचं पुण्य कसं कमवायचं, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलदेवतेचं नाव नक्की लिहा. आपल्या शंका असतील जरूर विचारा. दुर्गा सप्तशतीचं पारायण कोणी करावं, हे पाठ कोण करू शकतं? स्त्री, पुरुष, कुमारिका, अगदी विधवासुद्धा दुर्गा सप्तशतीचं पारायण करू शकता. आपल्या कुलदेवतेची सेवा करण्याचा अधिकार आपल्या सर्वांना आहे. मनापासून करा, मनोभावे करा. दुर्गा सप्तशतीचं पारायण का करावं, याचं महत्त्व काय? सर्वात महत्त्वाचं, ज्या वेळेला नवरात्रीमध्ये देवी तत्व हजारो पटीनं जागरूक झालेलं असतं, अशा वेळेला दुर्गा सप्तशतीचे पाठ आपण ज्या वेळेला करतो, आपल्यावरती, आपल्या संपूर्ण घरावरती, कुटुंबावरती देवी मातेचं संरक्षक कवच तयार होतं आणि सर्व प्रकारच्या संकटांपासून, समस्यांपासून देवी माता स्वतः आपलं रक्षण करते. संकल्प करून जर दुर्गा सप्तशतीचे पाठ आपण केले, मनोकामना पूर्ण करणारा हा ग्रंथ आहे, अशक्य शक्य करणारा असा हा ग्रंथ आहे. आपल्या जीवनातील आर्थिक अडचणी असतील, शत्रुपीडा असेल, न्यायालयीन किंवा कोर्ट कचेरीच्या समस्या असतील, आरोग्याच्या समस्या, आपल्या कुटुंबामध्ये भांडणे असतील किंवा घरातील कोणाचा विवाह जमत नसेल, संतती होत नसेल, कुठलीही व्याधी असेल, पीडा असेल, अशा सर्व प्रकारच्या समस्यांचं निवारण दुर्गा सप्तशतीचं पारायण केल्यानंतर होतं. हा अनेक भक्तांचा अनुभव आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे, मनोभावे संकल्प करून नवरात्री उत्सवामध्ये जास्तीत जास्त दुर्गा सप्तशतीचे पाठ आपल्याला करायचे आहेत. आता नवरात्री उत्सवामध्ये दुर्गा सप्तशतीचे किती पाठ करावेत, पाठ किती करायचे हे आपल्या मनावर आहे. जेवढे पाठ कराल मनोभावे वाचन करावं. 14 पाठ जर आपण मनोभावे केले, 9 दिवसांमध्ये 14 पाठ, 14 पाठ केल्यानंतर नवचंडी केल्याचं पुण्य आपल्याला मिळेल. आपल्या सर्वांना माहितीच असेल, ज्यावेळेला नवीन वास्तूमध्ये आपण प्रवेश करतो त्या घराची किंवा जागेची आपण नवचंडी करतो, त्यातील वास्तुदोष दूर होण्यासाठी. आपण जर 14 पाठ आपल्या घरामध्ये केले, आपलं भाड्याचं घर असलं तरी चालेल, परंतु त्या जागेची शुद्धी होते, घरातील सर्व वास्तुदोष दूर होतील, आपल्या कुंडलीतील ग्रहदोष ते देखील दूर होतील. आपल्या मनानं आपण 9 दिवसात कितीही पाठ करू शकता. 1, 3, 5, 7, 14, 28, 56, अगदी 112 एवढे पाठ आपण 9 दिवसांमध्ये पूर्ण करू शकता. हे आपल्या मनावर आहे की आपण किती पाठ करावेत. फक्त प्रत्येक पाठ हा आपण मनोभावे करावा. दुर्गा सप्तशती पारायणाचा एक पाठ म्हणजे किती वाचन करायचं? दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये एकूण 13 अध्याय आहेत. मग फक्त 13 अध्याय वाचायचे का? नाही, आपल्याला 13 अध्यायासोबत काही स्तोत्र देखील पठण करायचे आहेत. ते मी क्रमाने आपल्याला सांगतो. दिंडोरी प्रणीत हा जर ग्रंथ आपल्याकडे असेल किंवा कुठलाही दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ असेल, त्यामध्ये देवी कवचपासून ते देवी अपराध क्षमापण स्तोत्रापर्यंत आपल्याला संपूर्ण वाचन करायचं आहे. म्हणजेच देवी कवच, अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र, रात्रीसूक्त, त्यानंतर 1 ते 13 अध्याय वाचायचे, तंत्रोक्त देवी सूक्त वाचायचं, प्राधानिक रहस्य वाचायचं, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि सगळ्यात शेवटी देवी अपराध क्षमापण स्तोत्र. 1 ते 13 अध्याय आणि देवी कवच ते देवी अपराध क्षमापण स्तोत्र ही सर्व स्तोत्र वाचल्यानंतर दुर्गा सप्तशतीचे एक पारायण किंवा एक पाठ होतो. आणि सोबत आपल्याला नवार्णव मंत्र 108 वेळा पठण करायचं आहे.
वाचनासोबत 108 वेळा नवार्णव मंत्र पठण केला म्हणजे
एक पारायण पूर्ण झालं. असे आपल्याला नवरात्रीमध्ये जेवढे शक्य होतील रोज आपण 2 करू शकता. साधारण 1 ते 1.5 तासामध्ये एक पारायण होतं. रोज 2 करू शकता. पहिले 5 दिवस समजा आपण बेपंचे 10, 10 आपले पाठ झाले. पुढील जे 4 दिवस आहेत प्रत्येकी एक एक करून आपण 14 पाठ पूर्ण करावेत. किंवा ज्यांना शक्य असेल त्यांनी एखाद्या दिवशी जास्त, एखाद्या दिवशी वेळ कमी मिळाला, एखादा पाठ कमी होईल, असं करून आपल्याला 14 किंवा जेवढे शक्य होतील तेवढे आपण पाठ अवश्य करावेत. आणि आपलं संपूर्ण वाचन झालं म्हणजे सर्व पाठ पूर्ण झाले की शक्यतो दसऱ्याच्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी या संपूर्ण सेवेचं उद्यापन करायचं. समजा महिलांच्या बाबतीत नवरात्र सुरू असताना, आपले पाठ सुरू असताना जर आपल्याला अडचण आली, तेवढे दिवस सोडून द्या, पुढे पुन्हा आपले पाठ वाचायला सुरुवात करायची. आपल्यापैकी बरेच जण पहिल्यांदाच पारायण करत असतील किंवा वाचनाला आपल्याला अडचण असेल, मध्ये 1-2 जणांनी कमेंट केली होती, तर अशा सर्व सेवेकरांना माझी विनंती असेल, आपल्या या चॅनलवरती संपूर्ण दुर्गा सप्तशतीचा पाठ मी अपलोड केला आहे. आपण तो व्हिडिओ लावून द्या आणि ते ऐकून सोबत वाचन करा. त्या व्हिडिओची लिंक मी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल, आपण तो नक्की ऐका, सोबत पठण करा.
दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असताना आपल्याला काही महत्त्वाचे नियम पाळायचे आहेत. ते नियम कोणते ते आपण आता बघूया. सर्वात महत्त्वाचं, आपल्या मनातील शंका भीती काढून टाका. बऱ्याच जणांना दुर्गा सप्तशतीचं पारायण करायचं म्हणजे भीती वाटते. अशी काही भीती वाटण्याचं काही कारण नाही. आपण मनोभावे आपल्या कुलस्वामिनीचं स्मरण करून देवी मातेची सेवा करण्याची ही आपल्या सर्वांना एक सुवर्ण संधी असते. म्हणून आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं दुर्गा सप्तशतीचे पाठ करावेत. नियम कोणते? सर्वात पहिला आणि महत्त्वाचा नियम, संकल्प करूनच आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. संकल्प पहिल्याच दिवशी करायचा. आपण जेवढे पाठ करणार असाल तेवढे पाठ संकल्पामध्ये बोलून दाखवायचे, किंवा आपल्याला जर निश्चित संख्या माहीत नसेल, यथाशक्ती मी दुर्गा सप्तशतीचे पाठ करेल असा संकल्प करायचा. मात्र संकल्प करूनच या सेवेला सुरुवात करा. संकल्प केल्यानं कुठलीही सेवा हिला पूर्णत्व प्राप्त होतं, म्हणून संकल्प करायचा. आपलं जे वाचन आहे शक्यतो आपल्या घरातील देवघरासमोर, आपल्या घरी घटस्थापना होत असेल तर देवीसमोर बसून आपण हे वाचन करावं. खाली बसू नका, जमिनीवर बसू नका. आपल्याला बसण्यासाठी आसन घ्यायचं. वाचन सुरू असताना पुरुष असतील महिला असतील स्वच्छ कपडे घालावेत, शुचिर्भूत राहायचं. त्यानंतर तनानं मनानं पवित्र राहायचं. काळे वस्त्र शक्यतो घालू नका. महिलांच्या बाबतीत आपल्या कपाळाला कुंकू लावावं, बांगड्या घालून वाचन करण्याचा प्रयत्न करा. साधारण 1 ते 1.5 तासामध्ये दुर्गा सप्तशतीचं एक पारायण पूर्ण होतं. तर आपण एकाच बैठकीमध्ये हे पारायण पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. शारीरिक धर्मामुळं किंवा अपरिहार्य कारणामुळं जर उठावं लागलं हरकत नाही. हातपाय धुवून पुन्हा वाचनाला बसायचं. गोमूत्राचा पारायण सुरू असताना नवरात्रीमध्ये आपल्या घरामध्ये सर्वत्र जास्तीत जास्त वापर करायचा. वाचन करताना अगदी मोठ्यानं पण नाही, अगदी मनातही नाही, हळूवारपणे आपल्याला ऐकू येईल अशा शब्दामध्ये मनोभावे वाचन करायचं, लयबद्ध वाचन करायचं. शक्यतो जेवणाच्या अगोदर आपण वाचन करण्याची सवय ठेवा. जेवणानंतर आपल्याला आळस येतो, मग आपली एकाग्रता भंग होते. सकाळी 4 वाजेपासून संध्याकाळी अगदी 7, 7:30 वाजेपर्यंत काही लोक, आपल्यापैकी बऱ्याच ज्या महिला आहेत या नोकरीनिमित्तानं त्यांना दिवसभर सेवा करायला जमणार नाही. आपण रात्री जरी मनोभावे दुर्गा सप्तशतीचं पारायण केलं तरी चालेल. फक्त दुपारी 12 ते 12:30 एवढी वेळ सोडून द्यायची. दिवसभरात आपण कधीही वाचन करा. ब्रह्मचर्य आपल्याला पाळावंच लागेल. रात्री झोपताना पलंगावरती, गादीवरती झोपू नका. घोंगडीवरती झोपायचं, चटईवरती झोपायचं. आपल्यापैकी काही महिलांना बऱ्याच वेळा कमेंट येते, शारीरिक काहीतरी व्याधी असते ज्यामुळं पलंगावरच झोपावं लागतं. हरकत नाही, पलंगावर झोपा, परंतु त्यावरती घोंगडी टाकावी, चटई टाकावी, गादी टाकू नका. त्यानंतर काही जणांना जमिनीवर बसण्याचा प्रॉब्लेम आहे, अशांनी खुर्चीवरती बसून पारायण केलं. फक्त ग्रंथाची जागा बदलायची नाही, ग्रंथाची जागा 9 दिवस एकाच ठिकाणी ठेवायची. 9 दिवस नवरात्रीमध्ये वाचन करत असताना आपला जो ग्रंथ असतो त्याचं पावित्र्य आपण जपायचं. हा ग्रंथ वारंवार हलवायचा नाही. कधीकधी वाचन करताना ग्रंथाची थोडीफार हालचाल होते, हरकत नाही, परंतु आपण पूजा मांडणी करताना ग्रंथासाठी एक वेगळं आसन देत असतो, पाट असतो, चौरंग असतो, त्यावरती ठेवूनच आपलं वाचन करायचं. वाचन झाल्यानंतर स्वच्छ वस्त्रामध्ये ग्रंथ रोज गुंडाळून ठेवायचा. या 9 दिवसामध्ये परान्न म्हणजेच बाहेरचं अन्न खाऊ नका, हॉटेलचं जेवण खाऊ नका. आपल्या घरामध्ये स्वतः देवी माता आलेली असते, त्यामुळे घरामध्ये शांतता ठेवायची, भांडण तंटा होऊन द्यायचा नाही, मांसाहार मद्यसेवन टाळायचं. एवढे सगळे नियम ऐकल्यानंतर आपल्याला वाटेल अवघड आहे. अवघड काहीच नाही. आपल्यापैकी ज्यांनी ज्यांनी पारायण केलं असेल त्यांना विचारा, त्यांचा अनुभव विचारा. एखादी अशक्य वाटणारी गोष्ट सहज शक्य करणारा असा हा दिव्य ग्रंथ आहे. आपण प्रत्येकानं हे नियम पाळून दुर्गा सप्तशतीचे पारायण या नवरात्रीमध्ये नक्की करावेत. आता आपण बघूया नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असताना पूजा मांडणी कशी करायची. आता नवरात्रीमध्ये आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरी घटस्थापना केलेली असते. दुर्गा सप्तशतीचे पाठ ज्यावेळेला आपण वर्षभरात कधीही करतो त्यावेळेला कलश स्थापना करणं महत्त्वाचं मानलं जातं. ज्यावेळेला आपल्या घरामध्ये घटस्थापना केलेली असते त्यावेळेला कलश स्थापना करायची गरज नाही. ज्या ठिकाणी आपण घटस्थापना केलेली आहे त्या ठिकाणी पूजेच्या समोर एक पाट किंवा चौरंग मांडायचा, त्यावरती स्वच्छ वस्त्र अंथरायचं आणि त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवून आपला ग्रंथ ठेवायचा, ग्रंथाची पूजा करायची आणि वाचन सुरू करायचं. परंतु ज्यांच्या घरी घटस्थापना होत नाही अशांनी काय करायचं, तर आपल्याला छोटीशी पूजा या दुर्गा सप्तशती पाठासाठी मांडावी लागेल. आता नवरात्रीमध्ये देवी घटी बसलेल्या असतात, बऱ्याच ठिकाणी देवपूजा करत नाही. अशा वेळेला आपण पूजा मांडणी कशी करायची? पूजेसाठी एक पाट किंवा चौरंग मांडायचा. ही पूजा मी कोणासाठी सांगत आहे, ज्यांच्या घरी घटस्थापना केली जात नाही त्यांच्यासाठी. एक पाट किंवा चौरंग मांडायचा, शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्या, दिव्याचं पूजन करायचं, गणपती बाप्पाचं फक्त स्मरण करायचं. चौरंगावरती आपल्याला कलश स्थापना करायची आहे. एक तांब्याचा कलश घ्या, त्यामध्ये शुद्ध पाणी घ्यायचं, एक नाणं, सुपारी, हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल टाकावं, दुर्वा टाकाव्यात, त्यावरती 5 विड्याची पानं ठेवावीत आणि त्यावरती नारळ ठेवायचा. कलशावरती खालून वर कुंकवानं 5 रेषा काढायच्या, नारळावरती स्वस्तिक काढायचं. या कलशाची पूजा करायची, हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल व्हायचं. ओम श्री वरुणाय नमः सकल पूजार्थे गंधाक्षता पुष्पम समर्पयामी असं म्हणून कलशाला गंधाक्षता फुलं व्हायची. देवीचा जो टाक असतो तो घटी बसलेला असतो, त्यामुळं टाकावरती देखील आपल्याला अभिषेक करता येत नाही. आपण फक्त काय करायचं, आपल्या उजव्या हातामध्ये कुंकू घ्या, देवी मातेचं स्मरण करा, आपल्याला शक्य झालं श्रीसुक्ताचं एक वेळा पठण करा आणि हे कुंकू श्रीसुक्ताचं पठण झाल्यानंतर आपल्या घरातील देवी मातेच्या टाकावरती वाहून द्यायचं.
त्यानंतर चौरंगावरती थोड्याशा अक्षता ठेवायच्या आणि त्यावरती दुर्गा सप्तशतीचा आपला ग्रंथ ठेवायचा. ग्रंथाची हळद कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करायची. ओम श्री सरस्वती देवे नमः. गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. 9 दिवस वाचन सुरू असताना ग्रंथाचं पावित्र्य आपल्याला जपायचं आहे. ग्रंथ या आसनावरती ठेवूनच वाचन करायचा. ग्रंथ उचलून हातामध्ये घेऊन पोथी वाचन करू नका. ग्रंथ जास्त हलवू नका. वाचन करताना अनावधानानं थोडाफार ग्रंथ हलतो, हरकत नाही, परंतु सारखा सारखा ग्रंथ उचलायचा नाही, हलवायचा नाही. वाचन झाल्यानंतर एका स्वच्छ वस्त्रामध्ये आपली पोथी गुंडाळून ठेवायची. रोज आपण हा नियम अवश्य पाळावा. अशा पद्धतीनं ग्रंथाची पूजा झाल्यानंतर आपल्याला आता संकल्प करायचा आहे. आपल्या उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद कुंकू अक्षता एखादं फूल घ्यायचं. मनोमन दुर्गा मातेचं, आपल्या कुलस्वामिनीचं स्मरण करा. आपली एखादी मनोकामना असेल किंवा एखादी समस्या असेल ज्याचं निवारण व्हावं असं आपल्याला वाटत असेल, देवी मातेला विनंती करायची, प्रार्थना करायची आणि म्हणायचं की नवरात्री उत्सवामध्ये मी दुर्गा सप्तशती पारायणाचे आपल्याला जेवढे पाठ करायचे असतील, आपल्याला संख्या माहीत नसेल, यथाशक्ती पठण करणार आहे. माझ्यावरती, माझ्या कुटुंबावरती तुझी कृपादृष्टी अशीच असू दे आणि आई माझ्याकडून ही सेवा पूर्ण करून घे, अशी विनंती आईला करायची आणि आपल्या हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. संकल्प झाल्यानंतर आपण लगेचच वाचन सुरू केलं तरी चालेल. हळुवारपणे आपण देवी कवचापासून जे स्तोत्र आहेत त्यानंतर 1 ते 13 अध्याय, नवार्णव मंत्र 108 वेळा आणि शेवट देवी अपराध क्षमापण स्तोत्रापर्यंत सर्व स्तोत्र वाचायचे. एका बैठकीत जर आपण वाचन केलं अतिउत्तम. जर आपल्याला नाही शक्य, थांबून थांबून आपण अशा पद्धतीनं एक पाठ पूर्ण करायचा. प्रत्येक वेळी एक पाठ पूर्ण करण्यासाठी आपल्याला एवढं वाचन करावं लागेल. आणि मग नवरात्रामध्ये आपल्याला जसं शक्य होईल 9 दिवसांमध्ये जास्तीत जास्त आपण पाठ करावेत. मी मगाशी सांगितलं 14 पाठ जर आपण केले नवचंडीचं पुण्य आपल्याला लाभेल. 9व्या दिवसापर्यंत आपले जेवढे पाठ होतील तेवढे पाठ झाल्यानंतर आपण दसऱ्याच्या दिवशी किंवा दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी उद्यापन करू शकता. दुर्गा सप्तशती पारायणाचं उद्यापन कसं करायचं? उद्यापनाच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं. 9 दिवस आपण देवीची पूजा करत नाही, म्हणून उद्यापनाच्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी जर आपण करत असाल त्या दिवशी आपण पूजा करतोच. त्यावेळेला तामणामध्ये कुलदेवतेचा टाक घ्यायचा, शुद्ध जलानं पंचामृतानं स्नान घालून श्रीसूक्त पठण करून टाकावरती अभिषेक करायचा. जर टाक नसेल, फोटो असेल, मूर्ती असेल तर दुरूनच फुलानं पाणी शिंपडून श्रीसुक्तानं अभिषेक करायचा. त्यानंतर पंचोपचारे पूजा करायची, गंधाक्षता फुले अर्पण करायची. ओम श्री दुर्गा देवे नमः गंधाक्षता पुष्पम समर्पयामी असा मंत्र म्हणायचा. उद्यापनाच्या दिवशी आपण दसऱ्याच्या दिवशी ही पूजा करत असाल त्या दिवशी आपण पुरणाचा नैवेद्य करतो, म्हणून पुरणाचा नैवेद्य दाखवायचा.
या दिवशी शक्य झालं देवी स्वरूप म्हणून एखादी सव्वासनं किंवा कुमारिका अवश्य जेवू घालावी, तिची ओटी भरावी, तिचा मानसन्मान करायचा, दक्षिणा द्यावी. पूर्णाचे 21 दिवे करून त्यानं या संपूर्ण पूजेला ओवाळायचं, देवी मातेची आरती करायची. जेवढं शक्य होईल तेवढं या दिवशी अन्नदान करावं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे उद्यापन ज्या दिवशी आपण कराल, समजा दसऱ्याच्या दिवशी केलं त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवरती अक्षता टाकायच्या, देवी मातेची क्षमा मागायची. या उद्यापनामध्ये किंवा पारायणामध्ये काही राहिलं असेल चुकून त्याबद्दल क्षमा मागायची आणि पूजा हलवायची. कलशातील जे पाणी असतं ते आपल्या घरात आजूबाजूला सर्वत्र शिंपडून द्यायचं. नारळ आपण फोडून घरात त्याचा प्रसाद करावा. बाकी जे पूजा साहित्य असतं त्याचं वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचं. अत्यंत साध्या पद्धतीनं आपल्याला हे उद्यापन करायचं आहे. आता मागाशी मी सांगितल्याप्रमाणे नवचंडीचं पुण्य या दुर्गा सप्तशतीचे पाठ करून नवरात्रीमध्ये कसं मिळवायचं हे मी आपल्याला आता सांगेल. नवीन वास्तूमध्ये किंवा कुठल्याही वास्तूमध्ये नवचंडी करून म्हणजेच होम हवन करून त्या घरातील ज्या बाधा असतात त्या बाधा पळून लावल्या जातात. म्हणजेच काय की ग्रहदोष असतील किंवा वास्तुपीडा असतात, वास्तुदोष असतील, नवचंडी केल्यानंतर आपल्या घरातील वास्तुदोष, आपल्या कुंडलीतील ग्रहदोष कमी होतात किंवा नाहीसे होतात. आणि ज्यावेळी आपण आपल्या घरामध्ये नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ करू तर हे 14 पाठ केल्यानंतर नवचंडी केल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. आपल्याला शक्य झालं तर प्रतिपदा ते अष्टमी या दरम्यान 14 पाठ पूर्ण करायचे. नाही शक्य झालं नवमीपर्यंत केले तरी चालतील. हे जे 14 पाठ असतात त्यातले पहिले 1 ते 9 जे पाठ असतात ते असतात वाचनाचे. 10वा पाठ आपण केल्यानंतर आपल्याला हवनाचं पुण्य मिळतं. 11वा पाठ केल्यानंतर आपल्याला अभिषेकाचं पुण्य मिळतं. 12वा पाठ केल्यानंतर आपल्याला तर्पण विधी केल्याचं पुण्य मिळतं. 13वा पाठ केल्यानंतर मार्चन विधी केल्याचं पुण्य मिळतं आणि 14वा पाठ केल्यानंतर आपल्याला ब्राह्मण भोजनाचं पुण्य मिळतं. अशा पद्धतीनं नवचंडी केल्याचं पुण्य आपण अवश्य प्राप्त करावं. आणि हे केल्यानंतर आपल्या घरातील विवाह समस्या असतील, आर्थिक अडचणी असतील, आर्थिक आवक वाढेल, त्यानंतर नोकरी व्यवसायातील ज्या अडचणी असतील त्या कमी होतील, संततीविषयक समस्या असतील, कुठलीही समस्या असेल, शत्रुपीडा असेल, न्यायालयीन किंवा कोर्ट कचेरीच्या समस्या असतील, या सर्व समस्यांचं निवारण झाल्याशिवाय राहणार नाही. नवरात्र हा उत्सव आहे आपल्या आईचा, आपल्या कुलस्वामिनीचा उत्सव. देवाकडे नेहमीच आपण काही ना काही मागत असतो, परंतु या नवरात्री उत्सवामध्ये आपल्या आईची सेवा म्हणून आपण
तिचा सर्वात आवडता ग्रंथ दुर्गा सप्तशती.
याचे जास्तीत जास्त पाठ आपण मनोभावे करावेत. आपले अनुभव मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शंका असतील नक्की विचारा. कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव लिहायला विसरू नका. नवरात्रीमधील पुढील जे महत्त्वाचे व्हिडिओ आहेत ते बघायला हे चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.